नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, महाशिवरात्री महादेवाचा अत्यंत प्रिय आणि महत्त्वाचा आणि मोठा दिवस. या दिवशी आपण सगळेच लोक व्रत करतो, उपवास करतो, पूजा अर्चना, महादेवाला प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतो, शिवलिंगाची पूजा करतो, अभिषेक करतो, दूध वाहतो. बरेचसे उपक्रम आपण या दिवशी करत असतो, कारण हा तेवढाच मोठा दिवस असतो. वर्षातून एकच महाशिवरात्री येते, म्हणून हा खूप महत्त्वाचा आणि मोठा दिवस मानला जातो. हा दिवसभर तुम्ही उपवास करत असाल तर दिवसातून कोणत्याही वेळा कोणत्याही वेळी एकदा तुम्ही या एका मंत्राची एक माळ जप करा. तुमच्या घरातून तुमचे, तुमच्या परिवाराचे सगळे दुःख, संकट, अडचणी लगेच कमी होतील. महादेवाला प्रसन्न करायचे असेल तर महादेवाचे मंत्रजाप, महादेवाचे स्तोत्र वाचन, महादेवाचे पारायण, महादेवाची पूजा अर्चना आपल्याला करायलाच लागते. त्यातलाच हा एक भाग आहे, त्यातलाच हा एक मंत्र आहे. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी महादेवाचा अत्यंत चमत्कारी आणि शक्तिशाली हा मंत्र आहे. तुम्हाला फक्त तुमच्या देवघरात कोणत्याही वेळी, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री, कोणत्याही वेळी देवघरात बसायचे आहे. आधी हात जोडून महादेवाला प्रार्थना करायची आहे की आमचे सगळे दुःख, अडचणी, संकट, समस्या दूर कर आणि आम्हाला सुख समृद्धी प्रदान कर. आणि त्यानंतर माळेने तुम्हाला एक माळ या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा मंत्र कोणता आहे तर मित्रांनो, हा खूप सोपा सरळ मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सोपा मंत्र आहे. या मंत्राची एक माळ जप करायला महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात तुम्ही विसरू नका. कुठलेही कामं राहतील पण या मंत्राची एक माळ अवश्य जप करा. महादेव अत्यंत प्रसन्न होतील, तुमचे सगळे दुःख, संकट, अडचणी लगेच कमी करतील आणि तुम्हाला सुख समृद्धी देतील. तर नक्की या मंत्राचा जप करायला विसरू नका. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.